विद्यार्थी मित्रांनो, Sulabhbharti Marathi इयत्ता ५वी या पाठ्यपुस्तकातील जो पाठ 15वा आहे नदीचे गाणे, तर या नदीचे गाणे या पाठावरती आधारित पाठ्यपुस्तकातील प्रश्न, त्यांची उत्तरं, त्याचबरोबर पाठावरती आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तर हा व्हिडिओ घेऊन आपण आलेलो आहोत. तर बघा, पाठ्यपुस्तकामधील सुरुवातीचा पहिला प्रश्न जो आहे ना, स्वाध्यायामधील एका वाक्यात उत्तरे द्या. यामधला पहिला प्रश्न आहे की मंजूळ गाणे कोण गाते? बघा, मंजूळ म्हणजे सुरेख है ना, तर मंजूळ गाणे, तर उत्तर आहे नदी गाते. पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं, कारण प्रश्न काय म्हणतोय, एका वाक्यात उत्तर द्या. पुढचा प्रश्न आहे, गावे कोठे वसली आहेत? बघा, गावे नदीच्या तीरावर, तीरावर म्हणजेच काठावर, किनाऱ्यावर वसलेली आहेत. नदीवर शीतल छाया कोण धरतो? बघा, छाया म्हणजे सावली, तर नदीवर शीतल छाया ही आंब्याची झाडे धरतात. बघा, नदी जेथे जाईल तेथे काय करेल? तर नदी जेथे जाईल तेथे मनोहर आनंदाची बाग फुलवेल. दुसरा प्रश्न आहे, कवितेच्या ओळी पूर्ण करा. बघा, फुलवेली मज डॅश डॅश देती, कुठे डॅश डॅश खेळत बसती, कुठे डॅश डॅश माझ्यावरती डॅश डॅश आपुली छाया धरती. तर अशा प्रकारे या कवितेच्या ओळी पूर्ण करा. उत्तर बघा, फुलवेली मज सुमने देती, कुठे लवाळी खेळत बसती, कुठे अमृतरू माझ्यावरती शीतल आपुली छाया धरती. पुढे बघा, जोड्या लावा, अ गट आणि ब गट. जुळजुळ, मंजूळ आणि शीतल पहिला गट आहे. दुसरा गट आहे गाणे, छाया, पाणी. बघा, जुळजुळ पाणी, मंजूळ है ना गाणे आणि शीतल छाया. या ठिकाणी बघा उत्तर दिलेलं आहे. पुढं आहे, हे शब्द असेच लिहा. बघा, मंजूळ म्हणजेच मधुर किंवा गोड, शीतल म्हणजे थंड है ना, लव्हाळी म्हणजे लव्हाळा. बघा, पाण्यामध्ये गेल्यावर तुम्हाला एक हिरव्या रंगाची वनस्पती दिसते, त्याला म्हणतात लव्हाळ. लतावृक्ष म्हणजे आंब्याचं झाड. लव्हाळी म्हणजे पहिल्या पावसानंतर लतावृक्ष बहरून येतो. आम्रतरू म्हणजे पाण्यात किंवा पाण्याजवळ वाढणारी एक वनस्पती आहे. लव्हाळी म्हणजे पाण्यात, हे उलटं झालेलं आहे, लक्षात घ्या इकडं. लव्हाळी म्हणजे पाण्यात किंवा पाण्याजवळ वाढणारी एक वनस्पती. आम्रतरू म्हणजे पहिल्या पावसानंतर लतावृक्ष भरून गेले. पुढे बघा, अमृतरू म्हणजे आंब्याचं झाड. या ठिकाणी थोडंसं उत्तरामध्ये कन्फ्युजन झालेलं आहे, खालीवरी झालेलं आहे, नीट लक्षात करून घ्या. बघा, लतावृक्ष म्हणजे पहिल्या पावसानंतर लतावृक्ष भरून गेलं. लव्हाळी म्हणजे पाण्यात किंवा पाण्याजवळ वाढणारी वनस्पती आणि अमृतरू म्हणजे आंब्याचं झाड. पुढचा प्रश्न आहे, कवितेच्या चित्रांचं निरीक्षण करा आणि 5 वाक्य लिहा. मग चित्राचं निरीक्षण केल्यानंतर आपल्या लक्षात येतं आहे, नदीच्या तीरावरती म्हणजेच काठावर गावे वसलेली आहेत. नदीकाठी झाडे वेली दिसत आहेत. गुरे वासरे नदीचं पाणी पित आहेत. मुले लाटांवरती खेळ खेळत आहेत. बायका नदीचे पाणी मडक्यात भरून नेत आहेत. अशा प्रकारे अजून तुम्हाला चित्रांमध्ये काय निरीक्षण केल्यानंतर दिसून येत आहे तसं तुम्ही त्या वाक्यांमधून लिहायचं आहे. उदाहरणादाखल ही वाक्य दिलेली आहे. तर हा झाला मित्रांनो स्वाध्यायातील प्रश्न आणि त्यांची उत्तरं. तर पुढं बघा, आता याच पाठावरती आधारित आपल्याला अतिरिक्त अभ्यासासाठी additional important questions and answers यामधला पहिला प्रश्न आहे, नदीला सुमने कोण देतात? तर नदीला सुमने ही फुलवेली देतात. सुमने म्हणजे फुलं. नदीत कोण खेळत आहेत? तर नदीत लव्हाळी खेळत आहेत. घटात काय भरतात? घटात पाणी भरतात. घट म्हणजे घागरी है ना. पुढे आहे, नदीच्या काठावर पाणी पिण्यासाठी कोण येतात? तर नदीच्या काठावर पाणी पिण्यासाठी गुरे आणि वासरे येतात. वासरे म्हणजेच है ना गाईचं जे पिल्लं असतात त्यांना वासरं म्हणतात. गुरे म्हणजे जनावरे, गाई, बैल है ना, म्हशी हे सगळे मिळून. मुले कुठे खेळतात? तर मुले लाटांवरती खेळतात. नदीचे गाणे कवितेचे कवी कोण आहेत? तर नदीचे गाणे या कवितेचे कवी वि. म. कुलकर्णी हे आहेत. आणि नदी कोणाची आहे? तर नदी ही सर्वांची आहे, म्हणजे सगळ्यांची आहे. कवितेच्या ओळी पूर्ण करा. बघा, डॅश डॅश पिऊनी डॅश डॅश सॉरी पाणी पिऊनी डॅश डॅश जाती, डॅश डॅश भरुनी कोणी डॅश डॅश नेती, डॅश डॅश जवळी येती, मुले खेळती डॅश डॅश. तर कवितामध्ये तुम्ही पाहिल्यानंतर लक्षात येईल, पाणी पिऊनी पक्षी जाती, घट भरुनी कोणी जल नेती, गुरे वासरे जवळी येती, मुले खेळती लाटांवरती. आता याच कवितेवरती आधारित थोडक्यात उत्तर लिहा. 2 मार्कांसाठी परीक्षेमध्ये विचारला जाणारा प्रश्न, कवितेत नदीचं वर्णन कसं केलं आहे? तर बघा उत्तर अशा प्रकारे, नदी ही दरी वनातून वाहते, ती जुळजुळ वाहते. तिच्या तीरावर अनेक गावे वसली आहेत. अनेक वृक्षवेली नदीच्या काठावर आहेत. आंब्यांची झाडे नदीवर सावली धरतात. अनेक पक्षी आपली तहान भागवतात. कुणी नदीवर पाणी भरण्यासाठी येतात, गुरे वासरे नदीवर येतात, मुले तिच्या लाटांवर खेळतात. तर नदी ही सर्वांची आहे. नदी जिथे जाईल तिथे मनोहर आणि आनंदाची बाग फुलवते. अशा प्रकारे कवितेत नदीचं वर्णन केलेलं आहे.
तर व्याकरण आणि भाषा अभ्यासावरती हा पुढचा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये पहिला प्रश्न आहे समानार्थी शब्द. बघा, गाव म्हणजेच ग्राम, तरू म्हणजे झाड, छाया म्हणजे सावली, धरती म्हणजे धरणी, लाट म्हणजे तरंग, आनंद हर्ष, वन रान. बघा, लता वेली, आम्र म्हणजेच आंबा है ना, बाग उद्यान, गुरे जनावरे, नदी सरिता, मनोहर सुंदर, पक्षी खग, जल म्हणजेच पाणी आणि घट म्हणजेच माठ किंवा मडकं, सुमन म्हणजे फूल. हे झाले समानार्थी शब्द कवितेमधले. आता कवितेमध्ये आलेले काही विरुद्धार्थी शब्द बघा. मंजूळ म्हणजे कर्कश, पुढे मागे, शीतल उष्ण, जाणे येणे, जवळ दूर, मला तुला, बसणे उठणे, छाया म्हणजेच ऊन किंवा सूर्यप्रकाश, जाईन येईन आणि आनंद दुःख. वचन बदला बघा, एक वचन आणि अनेक वचन. दरी एक वचन आणि अनेक वचन दर्या. हे दरी शब्द हा हिंदीवाला नाही, मराठी दरी शब्द आहे है ना, डोंगर दरी. वन वने, एक वचन वन, अनेक वचन वने. गाणे है ना, गाणी, गाणे एक वचन, गाणी अनेक वचन. गाव एक वचन, गावे अनेक वचन. काठ एक वचन आणि अनेक वचनामध्ये पण काठच शब्द वापरला जातो. फुले अनेक वचन, फूल एक वचन. लाटा अनेक वचन, लाट एक वचन. बाग एक वचन, बागा अनेक वचन. सुमने अनेक वचन, सुमन एक वचन. वासरू वासरे, बघा इथं थोडंसं क्रॉस झालेलं आहे. वासरू वासरे. मुले मूल, मुले अनेक वचन, मूल एक वचन. फुलवेली अनेक वचन, फुलवेल एक वचन. बघा शब्दाचे अर्थ लिहा. घट म्हणजेच मातीचा घडा, त्यालाच आपण माठ म्हणतो. पुढील शब्दांचा उपयोग करून अर्थपूर्ण वाक्य बनवा. झुळझुळ या शब्दाचा वाक्यामध्ये उपयोग करायचा आहे. नदी झुळझुळ वाहते. आणखीन तुम्ही वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी वाक्य बनवू शकता. पुढे बघा, त्याचबरोबर शीतल या शब्दाचा वाक्यामध्ये बघा, झाडे शीतल छाया देतात. मनोहर, निसर्गाच्या मनोहर दृश्याने सारेच मंत्रमुग्ध झाले. आणि मंजूळ, रमाने सर्वांसमोर मंजूळ गाणे म्हटले. तर अशा प्रकारे शब्दांचा उपयोग करून अर्थपूर्ण वाक्य बनवायचे. या ठिकाणी तुम्हाला उदाहरणादाखल दिलेलं आहे. तर नदीचे गाणे प्रस्तुत या कवितेमध्ये मित्रांनो कवी वि. म. कुलकर्णी यांनी नदीचं मनोगत व नदीकाठच्या जीवनाचं सुंदर वर्णन केलेलं आहे. म्हणजे थोडक्यात काय तर या कवितेतून काय संदेश दिलेला आहे ते या ठिकाणी सांगितलेलं आहे. शब्दार्थ दिलेले आहेत.
ही शब्दांचे अर्थ बघा, मराठी शब्दांचा मराठीमध्ये पण अर्थ दिलेला आहे आणि तुम्हाला समजण्यासाठी याच शब्दांचा इंग्रजीमध्ये पण कंसामध्ये अर्थ दिलेला आहे. बघा, दरी म्हणजे दोन टेकड्यांमधील खोलगट जो भाग आहे त्याला दरी म्हणतात. वन म्हणजे जंगल किंवा अरण्य, ज्याला इंग्रजीमध्ये फॉरेस्ट म्हणतात. झुळझुळ म्हणजेच मंदपणे, हळुवारपणे, है ना, सॉफ्टली. अशा प्रकारे बघा या ठिकाणी व्हिडिओ है ना पॉज करून तुम्ही पाहू शकतात या शब्दांचे अर्थ. मंजूळ, वसने, तीर, लता, वृक्ष, झाड, है ना, भूमी, जमीन, पुढे आणखीन शब्द आहेत. तर ह्या ना मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबूया. व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांना Share करा आणि चॅनलला Subscribe केलं नसेल तर है ना चॅनलला Subscribe करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळं काय होईल, नवीन नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.